अं, Shantabai तू ना गौर टाकली का नाही टाकली हो बाबा? उद्या हरतालिका आहे ना. अमाय टाकली ना बाबा गंगा, उद्याची हरतालिका आहे, मी ना आठ दिवस झाले टाकली आहे. हो आता उद्या तर तिची पूजा वगैरे करायला लागेल नाही का आपल्याला, उद्या हरतालिका माता बसते. अं, तर मग त्याच्याच तयारी चालू आहे आता. तर म्या म्हटलं बाई तुम्हाला बोलावून घ्यावं म्हटलं, तुम्ही टाकली का नाही टाकली. तशी तर मी तीन चार टोपले जास्तच टाकली, जर कोणी टाकली नसेल तर मला मागून घे जा, मी देऊन देईन. कारण की मी ना असं होते ना कधी कधी, कारण की कोणाकोणाले लक्षात नाही राहत, म्हणून नाही का गंगा मी पहिलेच जास्त टाकली व. अमाय पाय व माय Shantabai, बरं झालं बापा, बिचारे पोयाच्या नादात नाही का बिचारे मी टाकलेच नाही हो बाबा, गौर विसरूनच गेली होती. तर बरं झालं माय Shantabai, तू खरंच ना देवासारखी शेत बाबा, कोणत्याही कामात कोणत्याही कामात देवासारखी शेत हो माय तू, ते धन्य धन्य हो माऊले. अं, मी नाही टाकली बाबा, मी नाही गिने टाकली. अं, का हो Shantabai, मी एक गोष्ट विचारून राहिली होती तुले, काल तू या ना त्या पोरीचं काही झमकलं का हो? माझ्या जोऱ्या जोरान ती पोरगी रडून राहिली होती, काही झालं होतं का तुमचं? अं, हो ना माय रश्मी, झालं होतं ना. अहो तू मला सांग रश्मी, आपलं त्या काजल कलावती सोबत पहिलेच भांडण आहे हाय का नाही? हे पोटी ति- तिथं मला बसली दिसली आणि त्याच्यासोबत चांगली गोष्टी सांगून राहिली होती. चांगली लाज नाही वाटायला पाहिजे काय आपण कोणत्या माणसासोबत बोलून राहिलो म्हणून? आपली आई ज्याले नाकारते आपण तेच गोष्ट जर करत असेल तर आपले आपल्याला शिवाय देत असं कोणाला समजते ना? हे पागल चोती पोट्टी बोलायला लावते मला, तिथे गेलती. Shantabai शिव्या शिव्या नको देत जाऊ, गंगा चुकून निघाला हो का, सॉरी बिचारे ना, तर याच्या पुढे मी शिव्या नाही देईन बिचारे गंगा, सॉरी. तर मग असं झालं होतं. ती पोरगी एकदमच करते बापा Shantabai. मग पिंकीला वटणीवर आणलं आणि जाय म्हटलं शाळेत, शाळेतच पाठवून राहील तिला रोज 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 जाय म्हटलं शाळेत. हो लावून दिले तिच्या मागं शाळा. हो माय बरं झालं बापा रश्मी, शाळेतच पाठवत जाय. हो हुशार होते लेकरू, हे असं फालतू घर राहिल्या ना अं, बेकार कामं केल्यापेक्षा शाळेत गेलेलं कधी बरं बापा. नाही Shantabai, तू त्या पोरीले नाही का जराशी वटणीवर आण, खरंच तू त्या पोरीले वटणीवर आण. तू लोकायले कशी वटणीवर आणतं तशीच तू त्या पोरीले वटणीवर आण. लोक काय म्हणून आता तू म्हणून जसे त्याच्या घरात जाऊन टांगा टाकून त्याच्या घरातला चांगला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतं म्हणून प्रत्येकाला तू वटणीवर आणतं म्हणून, आणि तुला स्वतःचं लेक बाय स्वतःचं पोट गोयास तुला वटणीवर आणता नाही येत म्हणून लोक त्या तोंडावर थुकन Shantabai. हा लोक चांगलं नाही म्हणत म्हणून Shantabai पहिले दुसऱ्याचं पाहिल्यापेक्षा आपला अंधार पाय Shantabai, तवा कुठं तू दुसऱ्याचा अंधार पाहू शकशील बाई. तर बस हे दुनिया होय, हे दुनियातले लोक बागतच हा हा बोट उचलते बरं, मी सांगून राहिली. हो ना माय गंगा, आता काय करू माय, मारू काय आता आपलं गाणे बिचारे, एवढी मोठी पोरगी झाली आपल्या वयाची, आपल्या जोगती पोरगी झाली म्हणजे बिचारे नाही काय असं हातही उचलूशाने वाटतो, तरी मी धन धन दोन ठेवूनच दिल्या तिच्यावर काल, तरी पण मुजऱ्याला मागण येत बिचारे, ते मार मुजऱ्या करते, मला मुजऱ्यात तर नाही पटतो. आपण आपल्या मायसोबत नाही बोललं बाई, आपण आपल्या मायसोबत काय, आपण आपल्या आजीसोबत काय, आणि आपण आपल्या सासूसोबतही मुजऱ्या नाही केल्या. हो कशी म्हणशील तर. हो माय Shantabai, आपलं पण वेगळं होतं, आता हे नवीन नवीन जनरेशन नुसार हे पोट्ट्या वाया चालल्या. मला का बिचारा जीवावर येऊन राहिलं बिचारे, हम्म, बोलायच्या जीवावरच येऊन राहिलं मला आज, मला काही इंटरेस्टच नाही येऊन राहिला, मला काही समजूनच नाही राहिलं काय करावं तर. तर हम्म, जाऊ दे बापा, हम्म, डोकंही दुखून राहिलं ना, तब्येत बरोबर नाही वाटत आहे माईवाली थोडीशी, म्हणून नाही का आज तर काय माहिती आता व्हिडिओ कसा वाटते कसा नाही तुम्हाला तर अं, मित्रांनो, पण सांगा मग कमेंटमध्ये कसा वाटला तर. माझं डोकं दुखत आहे तर मला काही सुचत नाही आहे बोलायला, समजून घ्यायचं थोडंसं.
सॉरी, मला माहित नव्हतं, चुकून पडले असेल. फालतू माझ्यावर ब्लेम नाही द्यायचा, ओके? मी नाही पाडलं तुम्हाला. पाहून चालत जाणं गे, पाहून चालत जाणं. हा माजली काय? झटक्याने येतं झटक्याने याले खाऊ खाऊ माजवलं का हो शांताबाई इले तू ना? आ त्या पोट्टीच्या नुसतं काय खेटेच घेते ती काय? पोट्टीने काय हिचे काय गाठोडे खाल्ले का हो शांताबाई? आ समजून सांगता पोरीले बाई. हा फालतू म्हणशील मग काऊन काऊन हरामखोर नालायक बेशरम. काऊन तुला पाहून चालता नाहीत का? तुला माहिती आहे ना ती पोरगी मधात उभी आहे, कसं झटका द्या म्हणून. तू याच्यानं थेही पडली आणि ती गंगाही पडली. जराशा काही तिच्या जीवाला हानी गिनी झाली असेल, काही मुका मार लागला असेल, तू करशील का तिचं सावळशील काय तू? आ हरामखोर, चांगली रात जण काऊन नाही नाही थांब, ते हॉस्टेलमध्येच टाकायला लावतो तुले. लय माजली तू. मी काही लोकांचं सावळायला नाही आली, जशी गंगा काकू त्या कोमलचं सावळते, समजलं काय? मला एवढी प्रेमळ नको समजू, मी जशाच तशी आहे, समजलं ना? ते चुकून मी आली पण भस्कन ते पडली, समजत नाही तिले. अशीच असते अनपढ लोक, ते समजत नाही दरवाजात उभं कसं राहावं म्हणून, कोणी येऊन जाऊन शकते. हेच अन- हेच न शिक्षण कमी शिक्षणाचे परिणाम आहे, हेच कमी शिक्षणाचे परिणाम आहे. मला नको सांगू, ते अनपढ गवार आहे कोमल, तर तिला समजायला हवं होतं, आपण मधात उभं नाही राहायला हवं होतं, समजलं का? आणि फालतू माझ्यावर आई बोट नाही उचलायचं, लोकांसमोर माझी कमीपणा नाही करायची आणि मला खाली नाही बघू द्यायचं, समजलं? माय व बापा, तू थांब, तू थांब, उचल बरं. अशी कशी हात उचलत तर? अव लग्नाची वयन तरी का हातच उचलशील का व? आ त्याची गलती काहीच नाही का? त्या मधात उभ्या नव्हत्या काय? आ शाहीनेपणा करते जास्तीची. पाय कोमल, तुला पटत असेल तर माझ्या घरी येत जा, नाही माझ्या घरी यायचं नाही. तू जिथं जिथं जाते ना बाई तिथं तिथं घर फुटते, तिथं तिथं भांडण लागते. मेन कारण तू आहे, तू कोणालाच लाभी नाही आहे, अपशगुने तोंडाची. जाऊ द्या ना काकू, माझीच गलती आहे, मी मधात उभी राहिली, जाऊ द्या जाऊ द्या, चुकून झालं असं. काय चवय व, काय चवय तू यावाला नुसतं अपशगुनी अपशगुनी म्हणत राहायचं. तू लय चा- तू लय चांगली आहे का व? शांताबाई त्या पोरीला सांगून दे, जेव्हा तेव्हा ते माझ्या कोमलले बोलत राहते, काही शोभती का हो तिला असं बोलणं? ती त्या घरी खायला येते का त्या घरी? मी करून राहिला, मी सावरून राहिला, तिथं तुझ्या पोटात कोण दुखून राहिला व? आ उलचिक नाही तर मार तोंडाला, त्या पावर आहे. आ पोट्टी वय ना पोरगी वय ना, काही पोरगी असल्याचं लि- लिहाज ठेवतं का नाही ठेवत म्हटलं? एखादी बैगी असली तर ठीक आहे बापा. आ तिला अपशगुनी मध्ये तुला एक गुणाची आहे का व? गुणाची असाले माहित आहे ना काय बोलायला लावते शांताबाई, ती पोरगी सुधी नाही आहे. त्या कोमल कलावती सोबत कोण हिंडते? मला माया कोमलनं सांगितलं, कोमलनं सांगितलं माया क- कमला कलावती सोबत काजल सोबत हिचा कोणता नाता आहे. इथं लफडं बाहेर चालू आहे, ते लफडं त्या तिघीले माहित आहे, त्या तिघीला ते लफडं माहित आहे, म्हणून त्या तिघी जणी हिच्यासोबत चांगलं राहायचे शांताबाई. हा खरी गोष्ट म्हटली तर ह्या पोट्टीचं लफडं चालू आहे बाहेर त्या वाल्या. आई जाऊ दे, जाऊ दे, नको बोलू आई, जाऊ दे चल. म्हणून नाही का सांगून राहिली. हा तू हे सगळे कांड माहित आहे मला, असं नको समजू का मला माहित नाही. मी झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवतो काऊन अम- मैत्रिणीच्या पोरीची गोष्ट होय म्हणून. आणि तू वा, तू तर माझ्या पोरीले रंगारंगाची बोलून घेतो, रंगारंगाची बोलून घ्यायला अव ते अपशगुनी असल्यापेक्षा तू बाई किती गुणाची आहे तर. हा तेवढी चांगली माय असून तिची खाली पाल लावून राहिली आज. हा काही लाज वाटते तुले? जिच्यासोबत त्या मायचं पडत नाही तिच्यासोबत तू मस्त गप्पे लढवून राहिली. हा जे त्या मायले पडत नाही तेच तू काम करून राहिली, म्हणजे तू पोरगी चांगली झाली आणि माई पोरगी वाईट झाली. अव अजून एक सांगतो, तू माझ्या पोरीची नकाची बरोबरी नाही करू शकत. हा वांड आहे तोंडे, माया पोरी रंगारंगाची बोलतो, बोलायला लावून राहिली कुत्र्या तोंडाची. ते माय असं ना चापटा देत तुले मी दोन चार, कमी नको समजू तू मला, कमी समजाले. हा वानून राहिली ते वानाले.
अमाय आई, हे पाय ना कैचा काही कुकडचे कुकडे बोलून राहील ना. तिच्यात माया तीड भरे काही तीड भरे माय काही अंश नाही त्याच्यात. ती गोष्ट सांगून मी अशी कामं नाही करता लफड्या लुफड्याची सांगून दे तिले. गंगीले कैच्या काही बोलून राहिली ती, कैच्या काही बोलाले. <laughs> कायचं काही माझं नाव करते. अहो ते पोरगी पाय ना कोमल चांगली दिसते का तुले? आ? आई खरंच आई माझ्यावर विश्वास ठेव तू. तुझ्याजवळ सबूत काय आहे? सबूत सबूत सांग ना, तुझ्याजवळ सबूत काय आहे का मी अशी आहे म्हणून? ते काहीच्या काही म्हणून तू काहीच्या काही लावून घेशील काय? पहिले मला तू सबूत दे आणि त्याच्यानंतर मग माझ्याविषयी कर तू काय करायचं आहे तो. ठीक आहे, तुला पुरावा पाहिजे ना? पुरावा ठीक आहे, तुला मी पुरावा आणून देतो, सगळ्या गोष्टी आणून देतो. तू काय त्यात खरी उतरली पाय मग तू आहे ना मी आहे. सांगून राहिली मी. शांताबाई म्हणते मला दहा लोक मला घाबरते, तर हे नको समजू तू माझी पोरगी आहे, मी त्यासोबत काही करू शकतो. लक्षात ठेव, जर गोष्ट खरी निघाली ना तर डोक्यावर केसर नाही ठेवून, समजलं? नावाची शांताबाई नाही. हे बघा मित्रांनो, आता हिचा कांड तर मला माहीतच पडला, तर हिचा कांडचा शोध खरा आहे की खोटा आहे हे मला माहित नाही ना अजून. तर मी तो शोध लावणार आहे. तर तो शोध मी उद्या हरतालिकेचा दिवस आहे, एवढ्या चांगल्या दिवशी अशी कामं नाही करणार मी, वाईट असे ही हिच्यासारखे असे पाहायला ही पोटी पागल आहे ना असे कामं केले. तर मी तुम्हाला एकच सांगते की उद्याचा दिवस आपण हरतालिकामध्ये घालवूया, म्हणजे उद्या आपण हरतालिकेचं पूजन करूया. हरतालिका आहे ना उद्याला, हां. आणि परवाला मग आपण गणपती बसवणार आहे. गणपती बसवणं पण आवश्यकच आहे. हां, तर गणपती बसवल्याच्या नंतर नंतर मग आपण हिच्या प्रेमाचा शोध घेऊ, ते खरं आहे की खोटं आहे. हा, त्यानंतर आपण आजचा किती वार आहे? आजचा गुरुवार, शुक्रवार शनिवार दोन दिवस हे पूजेचे, आणि त्याच्यानंतर आपण हिची पूजा करू, हा, आरतीची पूजा करू. तर मग तो एपिसोड आपण बघूया श रविवारला किंवा मग सोमवारला. तर मग तोपर्यंत तुम्ही आजचा हा व्हिडिओ बघून घ्या आणि उद्याला मग दाखवते मी तुम्हाला, उद्या हरतालिका दाखवते आणि परवाला मग माझ्या घरी गणपती बसते ते पण दाखवते, आणि नंतर मग हिचा आपण काय करायचं ते करू.